Good morning. हे समोर दिसतंय ना तुम्हाला, हे स्किन बूस्टर आहे आणि हे ट्वेंटी फोर हायड्रेल आहे. त्याच्यानंतर सिम्पली प्रोबाईट आहे आणि त्याच्या पाठीमागं बीटा हार्ट आहे आणि हे पाठीमागं पण हे ट्वेंटी फोर रिव्हीड आहे. यानंतर हे हे सर्व हे आता हे वुमन चॉईस आहे, हे मी नाही घेत, हे फक्त आमच्या घरच्यांसाठी आहे. आणि ह्या सर्व टॅबलेट पहा तुम्ही. हे आता डिटेलमध्ये सांगायला वेळ नाही आपल्याला तेवढा, कारण व्हिडिओ मोठा होईल. आता हे माझं पानपराग फिवर आहे. त्यानंतर हे एक फॉर्म्युला वनमधलं आहे. त्याच्यानंतर हे प्रोटीन पावडर, हे पहा तुम्ही. हे तुम्हाला मी एक एक कसं घ्यायचं ते मी सांगणार आहे डिटेलमध्ये, मी करून ठेवलेलं आहे. आता हे बघा, आणि हे थोडक्यात हे सर्वात सगळ्यात भारी हे काय आहे बघा तुम्ही, तुम्ही तुम्हीच बघा काय आहे ते. नाईट वर्क आहे. हे नाईट वर्क मी संध्याकाळी घेतो, म्हणजे रात्री घेतो थोडक्यात, झोपतात झोपायच्या अगोदर एक तासभर. त्यानंतर एकच मिनिट, हे चालू नाही झालं का? हा चालू आहे, चालू आहे. मला वाटतं का चालू नाही झालं. ओके, हे स्किन बूस्टर आहे. आता स्किन बूस्टर तुम्हाला मी दाखवतोय. हे जी स्किन बूस्टर, हे मी एक शाशे असतो त्याचा, हा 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 स्किन बूस्टर आहे. ओके, हा त्यानंतर थोडा बाजूला ठेवतो. हे रिबीड आहे, हे रिबीड आहे. रिबीडचा हा बॉक्स मी इथे ठेवला आहे आतमध्ये, हा रिबीड आहे. त्यानंतर हे माझं सेक आहे. हा सेक तर तुम्हाला मी सांगितलं आहे, मी मिक्स घेतो, पान पराग मिक्स घेतो. त्यानंतर हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी बघा, वाचा तुम्ही काय आहे ते. ओके, हा मग दिसतंय का? हां, व्हॅनिला, बरोबर, प्रोटीन पावडर. त्या त्याच्यानंतर हे चॉकलेट फ्लेवर आहे. त्यानंतर हे ॲक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स आहे आणि सेकमेट आहे. आणि त्याच्यानंतर एक बीट हात त्यामध्ये मी मिक्स करत असतो. कशामध्ये? यामध्ये. ओके, आता हे मी सर्व तुम्हाला घेऊन दाखवतो. आता मी हा कॅमेरा बंद करतो आणि फ्रंट कॅमेरा घेतो आणि मग तुम्हाला सर्व दिवस फक्त नाईट वर्क मी संध्याकाळी घेत असतो, म्हणजे रात्री घेतो, ते मी तुम्हाला आता डेमो दाखवणार नाही. पण हा सर्व डेमो आहे. हे डेमो दाखवण्याचं कारण असे आणि सगळ्यात महत्त्वाचं हा फॉर्म्युला टू आहे. याचा मी याच्यापूर्वीच तुम्हाला डेमो दाखवलेला आहे. यामध्ये यामध्ये काय आहे ते दाखवतो तुम्हाला. एक मिनिट. ओके, बघा, हा खजिना आहे, हा हा खजिना आहे. एक दोन तीन चार पाच छे सात आठ, आठ गाव ह्या इकडं आठ आहे ना. ॲक ॲक्युरेट डिफेन्स जी आहे ही ही मी बाजूला ठेवत असतो, कारण ही रात्री घ्यायची असती. आणि ही चष्मा जावा किंवा डोळ्यासाठी आहे.
आणि Disclaimer आहे हा हा Disclaimer यासाठी आहे, आम्ही कोणी डॉक्टर नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे हे ब्रँडेड आहे आणि हे न्यूट्रिशन आहे, हे काय औषध वगैरे नाही आहे. कारण बरेचसे मित्र मला मी ज्यावेळेस ह्या टॅबलेट घेतलेल्या दाखवल्या त्यावेळेस बरेचसे मित्रांची प्रतिक्रिया आली का इतक्या गोळ्या खातो तू, इतक्या म्हातारपणी इतक्या गोळ्या खातोय, म्हणजे तू टॅबलेट फ्री नाही आहे असं झालं. परंतु मित्रांनो, ह्या टॅबलेट नाही आहेत, ह्या औषध नाही आहे, हे न्यूट्रिशन आहे, हे न्यूट्रिशन आहे, हे लक्षात ठेवा. हे न्यूट्रिशन आहे म्हणजे न्यूट्रिशन म्हणजे काय, थोडक्यात जे शरीराला अन्न लागतंय प्युअर, न फवारलेलं, न पेस्टिसाईड वापरलेलं, न रासायनिक खत वापरलेलं, हा सर्व ब्रँडेड खाना आहे. तो ब्रँडेड आहे ना, तो ब्रँडेड खाना आहे. आता हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे, आता हे मी पिऊन पण दाखवणार आहे, त्याच्यासाठी मी बॅक व्हिडिओ थोडासा कट करून परत चालू करतो. मध्ये तुमच्या आय डीवर ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्याचं अधिकृत बिल असतं आणि वॉरंटी गॅरंटी सर्व काय असते. चेअर्स, हे स्किन बूस्टर आहे, लय भारी. आता हे कशासाठी आहे का वजन कमी झाल्यानंतर, हे मी आता सुरू केलेलं आहे, पूर्वी हे मी घेत नव्हतो, याची गरज पूर्वी नव्हती. ज्यावेळेस तुमचं फॅट लॉस झालंय, फॅट लॉस झाल्यानंतर मसल गेन व्हायचे, कारण म फॅट लॉस होताना तुमचं म्हणजे मसलसुद्धा लॉस होत असतं, त्याची भरपाई करायची आहे आपल्याला. त्यासाठी हे म्हणजे हे लक्षात ठेवायची बीज आहे हे रोज भारी. आणि हे तर माझं दररोजचं सकाळ दुपार संध्याकाळचं खाणंच आहे, हे माझं अन्न आहे. ही मेल रिप्लेसमेंट आहे, म्हणजे जेवणाला पर्याय आहे. हे जेवणच, हे सर्व काही मी तुम्हाला दाखवले, हे सगळं जेवण आहे. टॅबलेट कशा घ्यायच्या याचा तर मी तुम्हाला पाठीमागे व्हिडिओ दाखवला, पण तरी पण मी आता दाखवतो, चला होऊ द्या. आता हे रिप्लेसमेंट, वा, आता मी तुम्हाला टॅबलेट कशा घ्यायचे ते दाखवतो. ओके, पुन्हा परत आपलं स्वागत आहे. हे स्किन बूस्टर आहे, हे स्किन बूस्टर तर तुम्हाला मी दाखवलं. चेअर्स. स्किन बूस्टरचा काय फायदा हे आपण मी सांगणार नाही तुम्हाला, हे तुम्हाला प्रत्यक्ष यावं लागेल, व्यायाम करावा लागेल, एक्सरसाइज करावं लागेल, तुम्हाला त्याची गरज आहे आणि ही प्रत्येकाला गरज आहे. कशासाठी काय तुम्ही कमेंटमध्ये मला लिहू शकता किंवा फोन करू शकता. खाली फोन नंबर वगैरे दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्ही तो शेअर पण करू शकता, लाईक पण करू शकता, कमेंट पण करू शकता आणि आमच्या वर्कआउटमध्ये जॉईन पण होऊ शकता.
फ्री वर्कआउट आहे. फक्त हे जे न्यूट्रिशन मी तुम्हाला आता दाखवलं हे तुम्ही तुमच्या आय डीवरून विकत घ्यायचे, फुकट नाही मिळत हे काही. फक्त आम्ही काय मार्गदर्शन करतो, तुम्हाला काय खायचं आणि काय नाही खायचं आणि तुम्हाला कसली गरज आहे, तुमचं बॉडी चेकअप करतो, फ्री ऑफ रजिस्ट्रेशन आहे, सर्व काही फ्री आहे. फक्त दवाखान्यात ॲडमिट ज्यावेळेस तुम्ही होताय आणि त्याला जो खर्च येतो दवाखान्यामधला बिलाचा, तर हे मी सांगायची गरज नाही दवाखान्यात किती खर्च येतो काय खर्च होतोय. एका टायमाला लाखाच्या खाली कोणीच येत नाही, हे मला नक्कीच आहे, हे वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्या निम्मासुद्धा इकडे खर्च येत नाही. हा किराणा माल जो लागतो ना आपल्याला, त्या किराणा मालाच्या किमतीत बसतो. परंतु हे पण तुम्ही डिटेलमध्ये ओके. आता ह्या मी टॅबलेट घेतलेल्या आहेत. काही मला पाहुणे पण म्हणले आणि मित्र पण म्हणले का इतक्या गोळ्या तू खातोय बा, ह्या गोळ्या नाही आहेत, हे औषध नाही आहे, लक्षात ठेवा. परत एकदा समजून घ्या, तुम्हाला जर दिसत नसेल तर मी असं करून दाखवतोय, कारण मला बरं ठीक आहे, असा पण कॅमेरा करता येतो का पाहतोय मी, बॅक करतो लगेच तोच कॅमेरा. ओके, हे असं हे अशा गोळ्या घेतल्या मी. आता ह्या गोळ्या मी एका टायमाला वन टाइम देने वाला है मैं. कैमरे क्यों बंद हो रहा है? चलो ये ऐसा चीयर्स, इसमें भी चीयर्स है. हे अन्न आहे, सूक्ष्म अन्न आहे, परत एकदा सांगतो मी, Disclaimer आहे. चावायचं नाही, गिळून घे. ओके, ट्वेंटी फोर हायड्रेट आहे हे, याच्यामध्ये मी मिक्स केलेले. ही बाटली कसली हे पण लक्षात ठेवा. कोणी काय करतं बिसलरीच्या बाटल्या वगैरे हे वापरतात, हे थोडं चुकीचं आहे बिसलरीची बाटली. कारण काय आता हे मी तुम्हाला सांगायचं नाही, प्लास्टिकचा वापर कसा घातक असतो हे तुम्ही गुगलवर जाऊन गुगल बाबाला पण विचारू शकता. Okay, thank you. माझं हे एक टायमाचं जेवण झालं आहे तयार. ओके, आणि हे व्यायाम झाल्यानंतर मी घेतले, लक्षात ठेवा. आत्ताच एक्सरसाइज झाली आणि आता मी घेतोय. आता वाजेल की मी तुम्हाला ते पण सांगतोय. सहा वाजून सहा वाजून नऊ मिनटं झाले. ओके, चला, okay okay, thank you, have a nice day.